पाहिले ना मी तुला, तू मला न पाहिले ना कळे, कधी कसे मन वेडे गुंतले, पाहिले ना मी तुला, तू मला न पाहिले ना कळे.
बाजार लिहायला सांगितलंय.
बाजार?
लिहायचं.
मग बाजारात लिहायला लागलोय. ठीक आहे. तेल 2 किलो.
गाणे काय म्हणायला मग? एखादी गोष्ट राहील की गाण्याच्या नादात.
नाही राहत.
पाहिले ना मी तुला 14 वर्ष, मग कुणाला पाहताय?
हम्म?
14 वर्ष.
तुला.
मग आणि पाहिले ना म्हणता तुम्ही, ना पाहिलं म्हणता.
कसं असते, गाणं असते, मला तसं म्हणलं ना थोडं बरं वाटतंय, म्हणून म्हणलं.
हम्म. हम्म. हम्म.
पाहिले ना मी तुला.
ती लिहायचं नाही आपल्याला.
अद्रक.
अद्रक कशाला?
मग?
किराणा बाजार लिहायचा, भाजीपाल्याचं नाही. ते भाजीपाल्यात येते.
असं आहे काय? भाजीपाला येते.
त्याच्यामुळं ते गाणं बंद करा, नीट लक्ष द्या, नीट लक्ष लक्ष द्या, इथं इथं लक्ष द्या.
ते पीठ लागा लागलं माझ्या डोक्याला.
हम्म.
हे असलं काय तर कर्ज नको मी आवरल्यावर. सरळ आवरत जाऊ नका म्हणायचं तुम्ही, असं माझ्यासमोर आवरून बसत जाऊ नका.
हम्म.
हं?
नीट लिहा म्हणूनच म्हणते किराणा नीट लिहा.
शेंगा
हम्म.
2 किलो.
हम्म. आणखीन?
कधी कसे मन वेडे गुण.
अहो, ती नाही लिहायचं हो. काय लिहिलंय इथं?
मग
कधी लिहिलंय? कधी?
जरा.
कधी आई?
हा हा, ही होय.
हा.
मी कधी नाही ते येते तसं. तुला काय करायचंय?
अहो, किराणा लिहावं लिहावं, ते किराणावाला म्हणाल कुठलाही शाणा होता ही लिस्ट बनवणारा.
थांब. बर, मीठ 2.
हम्म.
परत डाळी, कुठल्या कुठल्या डाळी?
तुम्हाला माहित नाही का घरात कुठल्या डाळी लागतात ते?
जा ना, माझी मी लिहित होती की.
मग नीट लिहा किती, गाणं कशाला लिहायला होतं?
ठीक आहे, चल बघ तुझं तुझं काम.
हा.
उघळले तुषार गालांवर पाहिले.
ते आणा इकडं. आणा, राहू द्या. राहू द्या. आणा इकडं.
अगं माझी मी लिहितो ग.
म्हणा गाणं.
तुला काय माझ्या गाण्याचा प्रॉब्लेम आहे?
धर बाळा,
तुला माझ्या गाण्याचा काय प्रॉब्लेम आहे? गाणं म्हणू देत नाही.
जाऊ जावा.
छानपैकी अशी कपडे लिहिले ती तुला पटत नाही. हा? काय अवघडच आहे.
जावा की आता बाहेर हिंडायला.
हं?
आवरलंय चांगलं, जावा.
लिहा रे बाबा, तुमची तुम्ही बाजार लिहा. मला सांगा जाऊ नका असलं का.
जावा. गाणी म्हणायचं काम सांगते, जावा.
हम्म.
गायब व्हायचं आहे आपल्याला.